शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव दर्वे AgroIndia YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता आपल्या आंब्याच्या झाडाला हे आपल्याला मोहर लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि निश्चितच आजचा आपला व्हिडिओ या संदर्भात आहे की आपण आंब्याच्या झाडाला मोहर लागण्यासाठी कशाचा कोणता व्यवस्थापन करू शकतो किंवा कोणत्या औषधी कॉम्बिनेशनचा वापर करून आपण आपल्या आंब्याच्या झाडाला मोहर 100% लावू शकतो, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही AgroIndia YouTube चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. भरपूरशा शेतकऱ्यांचा आंब्याच्या झाडाला आताही मोहर लागलेली नाही आहे. मला शेतकऱ्यांचे मेसेज होते, त्यांचं म्हणणं होतं की दादा आपण मोहर लागण्यासाठी एखादा व्यवस्थापनाचा व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, जर तुमच्या आंब्याच्या झाडाला मोहर लागलेली नसेल तर मी तुम्हाला स्वस्तातलं मस्त जबरदस्त कॉम्बिनेशन या व्हिडिओमध्ये सांगतोय. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथम तर आपण यामध्ये 05234 या विद्राव्य खतांचा वापर करू शकता आणि त्याचा वापर करत असताना प्रति पंपासाठी आपण 100 ग्राम या प्रमाणात त्याचा वापर करावा. यामुळे 100% तुमच्या आंबा या पिकातील म्हणजे हार्मोन्स रिलीज होतात आणि मोहर लागायला आपल्याला मदत पाहायला भेटते. तर आणखी शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण एक चिलेटेड बोरॉन याचासुद्धा वापर करू शकतो आणि त्याचा वापर करत असताना आपण प्रति पंपासाठी आपण 20 ते 25 ग्राम या प्रमाणात त्याचा वापर करू शकतो आणि याच्यामुळे तुमचा नवीन जो शेंडा आहे तो येण्यास आपल्याला मदत होतं आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला 100% आपल्याला मोहर लागायला मदत पाहायला भेटते. आणि त्यामध्ये मित्रांनो एक आणखी जबरदस्त म्हणजे आपण एक चांगल्या कंपनीचं चांगलं branded amino acid based tonic इकडे वापरलं तर आपल्याला 100% मोहर लागलेली आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण कोणत्याही कंपनीचे चांगले अमिनो ॲसिड बेस्ड टॉनिकचा वापर करू शकतो. यामध्ये आपण चॅलेंजरचा वापर करू शकतो, टाटा बारचा वापर करू शकतो, ॲम्बिशन, ईशाबियन यांसारख्या जबरदस्त आपण अमिनो ॲसिड बेस्ड टॉनिकचा यामध्ये वापर करू शकतो. आणि जर आपण चॅलेंजरचा वापर करत असाल मित्रांनो, मी तर चॅलेंजरच सजेस्ट करणार आहे. त्याचा वापर करत असताना आपण प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 6 ते 7 ml या प्रमाणात वापरावा. जर आपण ॲम्बिशन इसाबियन वापरत असाल तर आपण 40 ml या प्रमाणात त्यांचा वापर करावा. तर शेतकरी मित्रांनो, हे जे तीन कॉम्बिनेशन सांगितले मी तुम्हाला, एक म्हणजे 05234 आणि त्यामध्ये चिलेटेड बोरॉन आणि मित्रांनो एक अमिनो बेस्ड टॉनिक यांचा वापर केला 100% तुमच्या आंब्याच्या झाडामध्ये तुम्हाला मोहर लागलेली पाहायला भेटणार आहे आणि त्यापासून तुम्हाला चांगलं उत्पन्नही समोर झालेलं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि याची फवारणी करताना शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्याही जर तुमच्या बांधावर जर आंब्याचे झाडं असतील त्यावरही तुम्ही फवारणी करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे जर बाग असेल त्या बागेत सुद्धा तुम्ही याची फवारणी करू शकता आणि चांगल्याने आपल्या आंब्याच्या झाडाला मोहर तुम्ही लावू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ मला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.